SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी मयूर पाटील, पहिले लोकनियुक्त सरपंच कोरेगाव, 283 विधानसभा इस्लामपूर मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ येत्या 20 तारखेला आपण मतदान करणार आहोत. कोरेगावातील सर्व महिला बंधू भगिनींना मी एक विनंती करू इच्छितो की आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून कोरेगावचा ज्या ज्यावेळी जयंत पाटलांच्या जवळ आम्ही गेलो, कोरेगावमधील ज्या अडीअडचणी असतील, ज्या विकास कामांच्या बाबतीत आम्ही साहेबांच्याकडे मागणी केली असेल, ज्या ज्यावेळी आपल्याला कोरोनासारखं मोठं संकट आलं त्या त्यावेळी साहेबांनी आपल्याला ज्या अतिमहत्वाच्या गरजा पुरवल्या असतील त्या प्रामुख्याने मला उल्लेख करावा लागतो की 2007 साली आदरणीय कोरेगावचे ज्येष्ठ नेते व्यंकटराव पाटील आबा सरपंच होते व निवास पाटील बापू उपसरपंच होते. सचिन पाटील हे 2.5 वर्षाच्या कालखंडात उपसरपंच होते. त्यावेळी आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी आपल्याला पहिल्यांदा जल स्वराज्य प्रकल्प कोरेगावसाठी दिला. त्यासाठी लाखो रुपये आपल्याला साहेबांनी दिले. त्यामुळे आपल्याला पाण्याचा प्रश्न 2007 साली सुटला. त्यानंतर आपण काम करत असताना 2013च्या ग्रामपंचायतच्या कमिटीमध्ये आपल्या गावातील सर्व ज्येष्ठ लोक, युवा कार्यकर्ते सर्व प्रमाणात काम करत होते. दोन्ही बाजूचा गट काम करत होता. त्यामध्ये आपल्याला भुयारी गटर योजना 16,50,000 रुपये खर्च करून आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला मंजूर झाली. मला सांगताना आनंद होतोय, अभिमान वाटतोय की आपल्या कोरेगाव सारख्या एका छोट्याशा प्रगतशील गावात आदरणीय साहेबांनी वाळवे तालुक्यातील प्रथम गाव म्हणून भुयारी गटर योजना पूर्ण केली. आजही ती भुयारी गटर योजना अगदी व्यवस्थित सुरू आहे. 2017 मध्ये मला काम करण्याची पहिले लोकनियुक्त सरपंच म्हणून संधी मिळाली. मी 5 वर्षाच्या कालखंडात काम करत असताना आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या विचारानं व त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत गेलो. मी ज्या ज्यावेळी साहेब ग्रामविकास मंत्री होते, मंत्रालयात जायचो, त्यावेळी आपल्या पहिल्यांदा साहेबांनी मला विचारायचे आपल्या कोरेगावमध्ये अजून काय आपल्याला लागतंय. त्यावेळी मी म्हणा, साहेब आपण भरपूर दिलेत, रस्ते केलेत, गटरी पूर्ण केलेत, आपण सांडपाणी योजना पूर्ण केल्या, आपल्याला फक्त आता समाज मंदिर, प्रत्येक समाजासाठी समाज मंदिरे बांधण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी आपण काय करूया. पहिल्यांदा साहेबांनी 30 लाख रुपये देऊन बौद्ध समाज मंदिरासाठी 30 लाख रुपये दिला.
परत आम्ही चर्मकार समाज मंदिराची मागणी केली. चर्मकार समाज मंदिरासाठी साहेबांनी 20 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. आपण बघताय कोरेगावमध्ये राजाराम बापू इंडोमेंट ट्रस्टच्या माध्यमातून अद्ययावत दर्जेदार पद्धतीने जे लॉन आहे, आजही तिथं लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक 5-5:30च्या पुढे 2 तास 7 वाजेपर्यंत खेळत असतात, ज्येष्ठ नागरिक बसत असतात, आराम होतो. तिथं बघितल्यावर डोळ्याचं समाधान होतं. असं निसर्गरम्य वातावरण आपल्या राजाराम बापू इंडोमेंट ट्रस्टच्या माध्यमातून अद्ययावत पद्धतीनं लॉन आहे. त्याच बाजूला हनुमान मंदिर असेल, हनुमान मंदिराचा सभागृह बांधण्यासाठी साहेबांनी आपल्याला लाखो रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्यासाठी गावातून लोकवर्गणी काढली. लोकवर्गणी काढत असताना तरीही आम्हाला पैशाची टंचाई आली, पैसे कमी पडायला लागले मंदिराच्या बांधकामासाठी. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्याकडे आम्ही गेलो असता साहेबांनी परत आम्हाला आणि निधी उपलब्ध करून दिला. व आज मला वाटतंय कोरेगाव पंचक्रोशीत जसं मंदिर असं नसेल, कुठल्याही गावामध्ये अद्ययावत मंदिर नसेल, ते मंदिर आज कोरेगावमध्ये झालेलं आहे. ते फक्त जयंतरावजी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. विकास कामांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज कोरेगावमध्ये प्रत्येकाच्या घरासमोरील रस्ता हा पूर्ण डांबरीकरण दिसेल आपल्याला. मास्टर प्लॅनिंग गाव म्हणून आमचं कोरेगाव ओळखलं जातं. व घरापाठीमागचा रस्ता हा कॉन्क्रीटीकरणाचा आहे. तुम्ही कोरेगावमध्ये कुठेही फिरला तरीही समोरील रस्ता डांबरीकरण, मागील रस्ता कॉन्क्रीटकरण असं समीकरण तुम्हाला पाहायला मिळेल. परत 2020 2021 सालात साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं, आता डांबरीकरण पूर्ण आहे, कॉन्क्रीटकरण पूर्ण आहे, आपल्याला अजून निधी मला कोरेगावसाठी द्यायचा आहे, त्यासाठी आपण काय करूया. मग आम्ही अशी संकल्पना काढली की कोरेगावमध्ये 3 रस्ते आपण निवडले. त्यामध्ये निवास बापूंच्या घरासमोरील रस्ता असेल, त्यांच्या पाठीमागच्या गल्लीतला रस्ता असेल, ते ब्लॉक घालायची व्यवस्था केली. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण या घराचा हुमरा ते समोरील घराचा हुमरा असं पूर्ण ब्लॉक घातले आणि आपण जे ड्रेनेजची पाईप असत्या ते पाईप घालण्यासाठी आपल्याला राखीव जागा ठेवली, म्हणजे ते पाईप आपल्याला कमी जास्त प्रमाणात काढता यावी ह्याचाही दूरदृष्टिकोन साहेबांनी आम्हाला सांगितला. व कोरेगावातील भविष्यातील वाटचालीसाठी आपल्याला दळणवळण आम्हाला कोल्हापूरला, वडगावला, हातकणंगले, इचलकरंजी, MIDC आहेत ना तिथं, त्यामुळे ते हे अंतर आम्हाला लांब पडायचं. त्यासाठी आपल्याला साहेबांनी कोरेगाव भादुले नदी जवळील पूल हा उभा केला. जवळजवळ 25 कोटी रुपये खर्च करून आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी नदीवरील पूल उभा केला. त्यामुळे कोरेगावातील आमच्या युवा, महिला व युवकांना दळणवळणाचा मार्ग, शिक्षणाचा मार्ग, नोकरीचा मार्ग, कोरेगावाला वैभव प्राप्त होईल ह्या पद्धतीनं साहेबांनी भविष्याचा दृष्टिकोन समोर ठेवून आपल्याला दळणवळणाचा मार्ग सोयीस्कर करून दिला. त्याबद्दल मी आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांचं मनपूर्वक आभार व अभिनंदन करतो. त्याचबरोबर नारायण मंदिर असेल, शेषनारायण मंदिरासाठी साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला. तिथं ब्लॉक घालायचे असतील, पत्रे असेल, आपल्याला हे मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जे जुनी जे झाडे वगैरे होती, झाडे काढून बोर मारायचं असेल, यासाठी साहेबांनी अथक परिश्रम घेऊन त्यासाठी वेगवेगळ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. कोरेगावमध्ये आपण जर बघितलं, प्रत्येक घराच्या समोरून गटर गेलेले आहे, प्रत्येक घरासमोर डांबरी झालेला आहे. इतकी विकास कामं आज आपण जयंतरावजी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून येत्या 20 तारखेला आपण तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांना भरघोस मताने विजयी करावं व आपण सगळ्यांनी एक स्वप्न बघितले, इतक्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देणारी व्यक्ती आज आपल्या मतदारसंघातून एक सक्षम मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून आपण म्हणावे संपूर्ण महाराष्ट्र आदरणीय साहेबांच्याकडे बघतो, ते स्वप्न आपण सगळ्यांनी बाळगूया आणि येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांना भरघोस मताने विजयी करूया, हीच मी आपल्या कोरेगाव वासियांना आवाहन करतो व थांबतो.
नमस्कार, मी निवास पाटील, माजी उपसरपंच, माजी मार्केट कमिटी संचालक, कोरेगाव. मी आज तुम्हाला जयंत पाटील साहेब यांच्या बद्दल थोडं बोलत आहे. मी 2007 साली या गावचा उपसरपंच म्हणून काम करत असताना या गावापुढे दोन आव्हाने होती. ते दोन आव्हानं म्हणजे एक होतं ग्राम स्वच्छता अभियान आणि दुसरं होतं जलस्वराज्य प्रकल्प. ग्राम स्वच्छता अभियान राबवत असताना जयंत पाटील साहेबांनी आम्हाला भरपूर प्रकारे मदत केली. त्यामध्ये आर्थिक मदत असेल किंवा प्रशासकीय लोकांची मदत असेल, ती साहेबांनी चांगल्या प्रकारे केली. त्यामुळे आमचं गाव राज्यात प्रथम आलं. त्यानंतर जलस्वराज्य प्रकल्प काम चालू होतं. ते लोकवर्गणी जमा करत असताना लोकवर्गणीसाठी लोकवर्गणी जमा होत नव्हती, पण जयंत पाटील साहेबांनी राजाराम बापू इंटरनेट ट्रस्टमधून 5 लाख रुपये दिले. त्यामुळे ते काम चांगल्या प्रकारे पूर्ण झालं. त्यानंतर लाईटचं काम, भगीरथ योजनेची लाईट नदीपर्यंत न्यायची, कारण नदीची लाईट वेगळी होती, कोरेगाव गावातली लाईट भगीरथ योजना ही वेगळी होती. त्या भगीरथ योजनेची लाईट नदीपर्यंत नेण्यासाठी अंदाजे 16 लाख रुपये रक्कम लागणार होती आणि ही या गावासाठी लोकवर्गणीतून जमा करणं शक्य नव्हतं. पण जयंत पाटील साहेबांनी R&D स्कीममधून ते 16 लाख रुपये मंजूर करून भगीरथ लाईट जलस्वराज्य प्रकल्पासाठी मंजूर करून दिली. त्यानंतर त्यानंतर 2016च्या झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इलेक्शनमध्ये स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब व जयंत पाटील यांच्या प्रयत्नातून मला मार्केट कमिटीसाठी संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्या त्या संधीचा फायदा स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून 2016 साली व जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनातून 2016 साली आष्टा येथे हळद मार्केट चालू केलं. त्यामध्ये अंदाजे वर्षाला 35 ते 40 हजार कोटी हळद विक्री होते व त्याची एकूण उलाढाल 17 ते 20 कोटी रुपये होते. आता त्या ठिकाणी लॉकडाऊन नंतर शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आम्ही त्या ठिकाणी भाजीपाला मार्केट चालू केलं आहे. त्याचा अंदाजे रोजचं 5 ते 6 लाख रुपये उलाढाल होते. तसेच इस्लामपूर येथे पण भाजीपाला मार्केटची सौदे चालू आहे, ते पण 5 ते 6 लाख रुपये रोजच्या रोज उलाढाल होते. ताकारी येथे शेतकरी सेवा सदन 1.5 कोटी रुपये खर्च करून उभा केले आहे. अशा पद्धतीने पेठ कापूरवाडी येथे शेतकऱ्यांच्या सोयीसाठी 4,500 मेट्रिक टनचे गोडाऊन उभा केले आहे. त्या गोडाऊनचा शेतकऱ्यांना शेतमाल ठेवण्यासाठी तालुक्यातील लोकांना चांगला फायदा होतो. अशा पद्धतीनं जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ह्या गावाचा आणि तालुक्याचा विकास चांगल्या प्रकारे होत आहे.